माणिकपुंज धरण ओव्हरफ्लो, नांदगावकरांना मोठा दिलासा. बच्चे कंपनीसह पर्यटकांची धरण पाहण्यासाठी गर्दी. नांदगावला आतापर्यंत एकूण सरासरीच्या 70% एवढ्या पावसाची नोंद झाली. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने नाशिकच्या नांदगाव तालुक्यासाठी खूपच दिलासादायक ठरला आहे. मध्यम प्रकल्पातील माणिकपुंज धरण 0 पॉईंट भरले असून ओसंडून वाहत आहे असल्याने धबधब्याच्या गर्जना, पाण्याचे फेसाळलेले लोंढे आणि वेगवान प्रवाह पाहून पर्यटक मंत्रमुग्ध होत आहे. बच्चे कंपनीसह पर्यटक सेल्फीचा मनमुराद आनंद घेताना दिसत आहे. या धरणातून 1900 दशलक्ष घनफूट एवढ्या पाण्याचा विसर्ग होत असून 3 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस दुष्काळी समजल्या जाणाऱ्या नांदगाव तालुक्यासाठी खूपच लाभदायक ठरला आहे. सध्या जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असल्याने नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे असा सल्ला प्रशासनाकडून देण्यात येत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.